अशा पद्धतीचं वाटते मला माहीत नाही. ते मिटिंगला येणार होते, नेमकं ते मिटिंग त्यांची चुकली, त्याच्यानं
नाराज आहे का?
ते नाराजगिराज नाही, ते एवढे लहान मनाचे लोक नाही आहे. मी त्यांना भेटतो, त्यांना समजून घेतोय. आता वामनराव चटपांचं आयुष्य शेतकरीमध्ये गेलं, जानकरांचं गेलं, तुमचे नवले साहेबाचं गेलं, राजू शेट्टीचं गेलं. म्हणजे एक मला समजत नाही, दुर्दैवी गोष्ट आहे. मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा अशा कुठलाही आरोप माहीत नाही. म्हणजे लढणाऱ्याच्या छातीत लागली तेव्हा वाटतो, वा, वा, लढाई असते इथे.
आंदोलन काढ.
अजून डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे, दिव्यांगांचा. आता परवा एक GR निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात. दुसरा आमच्या मेंढपाळाचा विषय आहे, ते मच्छीमाराचा नाही झाला आहे, मच्छीमाराची चर्चा व्हायची आहे, मेंढपाळांची चर्चा झाली. आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर, ते पण हप्त्यामध्ये. सरकारनं जबाबदारी हात वरती केली म्हणून ही अवस्था आली.
30,000.
देखो, 2.5 घंटे बातचीत हुई, बहुत खड़ाजंगी हुई. तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे, हम पूरे ताकत से लड़ने को तैयार थे. तारीख मिल गई है. जो सरकार पहले हमने कर्ज माफी का बोला ही नहीं, ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने और ताकत से लाया है. कर्ज माफी की घोषणा की है सरकार ने, ये सबसे बड़ी उपलब्धि है. अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता.
भाऊ, याचं क्रेडिट,
आज
भाऊ साहेब, सरकारने असं म्हटलं का वाटाघाटीच्या वेळी की आणखीन कर्ज घ्यायचे त्यांच्याकडे हे नाही आहे, कॅश नाही आहे.
भाऊ, याचं क्रेडिट कोणाला देता? शेतकऱ्यांचं हे कर्जमाफीची तारीख आली, बच्चू भाऊ, कर्जमाफीची तारीख आली, याचं क्रेडिट तुम्ही कोणाला देता?
पहिले
ज्यांनी आत्महत्या केली आतापर्यंत त्यांना देणार की कोणाला देणार?
शेतकरी बांधवांना देणार, सरकारला देऊ, आमच्या नेत्यांना देऊ. हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी तर हे मूठ बांधल्या नाही गेली असते. त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं. खरं तर हे जर आले नसते तर एकटा Bacchu Kadu पाहिजे त्या ताकदीनं लढू शकलं नसतं. हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे, जो बिचारा अजूनही नजरेसमोर राब राब राबलाय. 8 महिन्यापासून लढतोय आम्ही, पायाले भिंगरी 150 सभा म्हणजे 200 दिवस जागरण आहे आमचं. 4 वाजता नंतर 4 वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही. अन्नत्याग आंदोलन झालं, पदयात्रा झाली, रायगडचं उपोषण झालं, सातत्यानं चालू आहे. आणि एवढं सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा. आंदोलन पुढच्या वेळेला करावं का नाही करावं या मानसिकतेत येऊन टाकतोय माणूस.
हो, अचलपूरचे तुमचे जे अचलपूरचे जे आमदार आहे भाजपचे, त्यांनी टीका केलेली आहे की 72 एकर जागेमध्ये तुमचा महाल आहे, तुम्ही
हे मला वाटते तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते, त्याच्यानं हा विषय, आजचा विषय इतका चांगला आहे. पुन्हा एबीपी माझा नको त्या विषय तर काढण्यासारखं. तुमचं अधिक नाव पहिलेच बदनाम आहे, आता ते कशाला बदनाम करताय?
बैठकीच्या वेळी सरकारने असं म्हटलं का की आणखी कर्ज घेऊ शकत नाही?
एबीपी माझा नेहमी बीजेपी माझाचाच प्रश्न आणतं.
भाऊ, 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 एक प्रश्न आहे.
हा, आता 8 दिवसात लगेच एक बैठक लागणार, त्याच्यावर निर्णय होईल. कसं आम्ही जिवंत आहे. माझ्या आयुष्यात 3500 आंदोलन आहे, 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. आंदोलन करायला काय माणूस मेला काय? जिवंत आहे ना आम्ही. मला समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे का, हे होणार आहे का, असं कसं काय? हम जिंदा आहे ना अभी.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, 30,000 कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे लागतील, कारण की एनपीए जे झालं आहे ते 30,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. त्यातले श्रीमंत शेतकरी काढले तरी 15-20 हजार कोटी रुपये लागतील. सरकारला लोन घ्यावं लागेल. काय चर्चा झाली बैठकीमध्ये? निधी कुठून आणणार आहे?
माझं काय मत आहे, त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच, आर्थिक कमजोरी आहेच. म्हणजे वामनराव चटप साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे, हे त्यांचं नेहमीचं वाक्य असतं.
त्यांनी असं म्हटलं की आणखी कर्ज घेऊ शकत नाही.
त्याच्यानं अशा सगळ्या व्यवस्थित हमारा जो दणका रहा है, आमचं जे दणका राहिला कर्जमाफी करावंच लागेल.
मराठी.
जर 30 जून 2026च्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या खडी रहेंगी सरकार, वाह वाह धोएंगे हम उसको.
पैसे कुठून आणणार सरकार? काय सांगितलं?
ते आणा, ते काही करा, तुम्ही डाका मारा, काही करा,
सरकारने असं म्हटलं की सध्याची परिस्थिती ते आणखी कर्ज घेऊ शकत नाही, त्यांची लिमिट संपली आहे.
तुम्ही त्याचा विचार करू नका. तुम्ही सरकारच्या वतीनं बोलल्यासारखे बोलताय.
नाही,
मी एक मिनिट
मला
मुझे दो तीन सवाल हिंदी में बताएं कि
तुझी परवानगी असेल तर एक मिनिट त्याचं उत्तर देतो.
हा तुम्ही ते द्या.
सर
ओ साहेब, सरकार सर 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 सर
ये बताएं कि क्या कुछ मापदंड
तर एक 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 वा
सर एक मिनिट क्लीन कर देता हूं ना. हे सरकार नावाची यंत्रणा प्रिऑरिटीज किंवा क्रम बदलून याचे पैसे त्यावर वळवू शकतात, ही प्रक्रिया आहे. त्यामुळे कर्ज घेता येतं हा बहाणा होऊ शकत नाही. फक्त क्रम बदलायचे. चॅरिटी बिगिन्स ॲट होम असा विचार करायचा.
सरकारने असं म्हटलं की घेऊ शकत नाही म्हणून असं
नाही म्हटलं नाही त्यांनी, सरकारने म्हटलं नाही असं, पण आम्हीच सांगितलं क्रम बदला, ऐशी तैशी करा आणि तुमचं कमिटमेंट पूर्ण करा.
आता एक एकाने घेऊ नका. नाही नाही,
यामधले
That's all. हा बोला.
हाँ बोलो बोलो.
ये बताइए, कोई मापदंड तय किया गया किन किसानों किससे वंचित रखा जाए, क्या बड़े किसान हैं?
देखो, सरकार अभी 6 महीने का उसमें सब टाइम है. पहली गोष्ट, समिति का अभी कोई वैल्यू नहीं है. घोषणा हो चुकी है कर्ज माफी की. घोषणा अगर हुई, समिति नाम मात्र है. आप देखो इस बात को. हाँ, घोषणा नहीं होती थी और समिति स्थापित होती थी तो हम कोई जीतते नहीं थे. जीत क्यों हुई है? तारीख दी है, कर्ज माफी की घोषणा हुई है, इसलिए ये जीत है, ये हार नहीं है.
बिल्कुल है. अगर मेरे को जरूरत नहीं है, तुम्हारा जो संपादक है वो अगर किसान है तो जरूरत है क्या उसको? नहीं है ना.
इसमें यामध्ये फक्त एकच मुद्दा आहे की आम्ही सर्व संघटना शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी
हाँ, समिती करेंगे.
भाऊ, काय सांगाल, काय काय ठरलं बैठकीमध्ये काल?
होईपर्यंत आम्ही ठाम आहोत.
आता एक एक
आणि एकच प्रश्न, निधी जो आहे तो कसा कसा असणार आहे?
वामनरावनी सांगितलं का त्याचा पसंतीक्रम.
काढ माईक काढला का आपला?